आमगाव येथे कुंपण फेकल्याच्या वादातून एका इसमाला शिवीगाळ करणाऱ्या चौघांवर कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील आमगाव येथे गजीराम भोतमांगे वय सदोतीस वर्षे याला दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोज शनिवारला सायंकाळी सात वाजता दरम्यान आपल्या घराच्या उजव्या बाजूला असलेल्या खुल्या जागेत जांबाच्या डाराचे कुंपण केलेले दिसले. गजीराम याला जाण्या येण्याच्या रस्त्यावरून अडचण निर्माण होत असल्याने त्याने सदर कुंपण उचलून बाजूला फेकले. त्यानंतर आरोपी रतिराम चामलाटे वय पंचावन्न वर्षे, शत्रुघ्न चामलाटे वय बत्तीस वर्षे, विवाहित महिला वय पन्नास वर्षे, विवाहित महिला वय अठ्ठावीस वर्षे, सर्व राहणार आमगाव यांनी गजीराम याला तू कुंपण काढणारा कोण, तुझी जागा आहे का असे बोलून गजीराम आणि त्याच्या पत्नीसोबत भांडण करून शिवीगाळ केली आणि आरोपी शत्रुघ्न याने काठी उचलून त्याला मारण्यास धावला. या प्रकरणी फिर्यादी गजीराम भोतमांगे यांच्या तक्रारीवरून कारधा पोलिसांनी सदर आरोपींवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक बारंगे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोज सोमवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.